आज आपण करणार आहोत Dal Veg Vadi. चला तर आपण पाहूया आता याची रेसिपी. अगदी सोपी आणि सहज पटकन होणारी खुसखुशीत एक छान रेसिपी. आज आपण करणार आहोत मिक्स व्हेज वडी. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहूया. आता ही हरभरा डाळ अगदी 2 ते 3 तास गरम पाण्यामध्ये भिजत घातली आहे. आता ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तसंच त्यामध्ये लागणारं अर्धा चमचा जिरे, 1 इंच आलं आणि 2-4 मिरच्या बारीक करून मिक्सरमध्ये घेऊया. आता आपण ही डाळ बारीक करून घेतली आहे. आता या हरभऱ्याच्या डाळीमध्ये आपण भाज्या घालून घेऊया. सर्वप्रथम आपण अर्धी वाटी हिरवा वाटाणा मटार घालूया. त्यानंतर इथे आपण सिमला मिरची घेतली आहे, ती पण घालूया. एक छोटी मिरची सिमला, ती पण घालूया. त्यानंतर आपण हे गाजर घेतलं आहे बारीक करून. आता यामध्ये थोडासा एक कांदा कापून घातलेला आहे बारीक. तसेच आता आपण यामध्ये वाटून घेतलेली मिरची, आलं आणि जिरं याचं 2 चमचे वाटण घालून घेऊया. तसेच आपण यामध्ये थोडंसं हिंग घालूया. तसेच आपण आता यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. आता आपली छान वडी तयार होणार आहे. एकत्र मिश्रण तयार करत असताना आपल्याला गरज भासल्यास आपण 2 चमचे यामध्ये तांदळाचं पीठही घालू शकतो, जेणेकरून आपल्या वडीला थोडा खुसखुशीतपणा येईल. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया.
आता आपण हे भांडं घेतलं आहे आणि या भांड्याला थोडंसं तेल लावलं आहे. आता या तेलावर थोडेसे आपण पांढरे तीळ घालूया आणि पांढरे तीळ घातल्यानंतर हे केलेलं मिश्रण आपण हे सगळं यामध्ये घालूया. आता आपण ही तयार केलेली वडी पाण्यावरती वाफवूया. वडी करण्यासाठी आपण आता पाणी गरम केलं आहे, त्यामध्ये आता आपण ही वडी ठेवूया आणि एक 10 मिनिट या वडीला छान वाफ देऊया. आता आपल्या या वड्या छान तयार झाल्या आहेत. अगदी छान रंगीत खुसखुशीत अशा वाफवून तयार झाल्या आहेत. आता आपण त्या थोड्याशा शॅलो फ्राय करूया. त्यासाठी पॅनमध्ये आपण सर्वप्रथम 2 चमचे तेल घालूया. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे तीळ घालणार आहोत. आता तीळ तडतडले की आपण यामध्ये आपल्या या वड्या मंद गॅसवर फ्राय करून घेऊया. मंद गॅसवर केल्यामुळे या वड्या खुसखुशीत होतात. झटपट होणाऱ्या घरातल्या साहित्यांमधून एक छान वेगळ्या प्रकारची ही रेसिपी सगळ्यांना आवडेल अशी. त्यानिमित्ताने आपल्याला सर्व भाज्याही खाण्यास मिळतात, मुलांना वगैरे सगळ्यांना खायला मिळतात. पाहिलं का, आपली ही वडी आता छान खुसखुशीत तळली जात आहे. आता आपण ती छान गुलाबी रंगावरती तळून घेऊया आणि मग आपली ही वडी खाण्यासाठी अगदी तयार आहे. वडी हा प्रकार सगळ्यांना खूप आवडतो, त्यामुळे ही आगळी वेगळी आपली व्हेज वडी.
तयार झाली आहे आपली ही Dal Veg Vadi, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत. सॉसबरोबर देखील आपण खाऊ शकतो. एक स्नॅक्सचा पदार्थ म्हणून एक छान रेसिपी. कशी वाटली तुम्हाला? आवडली तर सगळ्यांनी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.